Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पिवळा धम आणि चवदार असा मटण सूप आणि झणझणीत गटारी स्पेशल मटण रस्सा. गावरान पद्धतीने खडा मसाल्यातलं आपण इथे आज मटण बनवणार आहोत, ते सुद्धा 7 ते 8 लोकांच्या प्रमाणात गटारी स्पेशल मटण बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 1-1.5 किलो एवढे मटण घेतले आहे. मटण साफ करून घेतले, धुवून घेतले, यातील सर्व पाणी नितळून घेतलं. मटण घेताना जास्त कोवळं घेऊ नये किंवा जास्त निबरही मटण घेऊ नये. ते कसं घ्यायचं तेही तुम्हाला सांगेलच. त्याआधी यात 2 चमचा हळद घालून घेतली, त्याचबरोबर 1 चमचा मीठ सोबतच घालूया 1 चमचा किसलेले आले आणि त्याचबरोबर अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस किंवा एक 7 ते 8 लिंबाच्या रसाचे थेंब. आता हे सर्व आपण मिक्स करून मटणाला लावून घेऊयात. तर मटण घेताना मार्केटमध्ये जेव्हा मटण कट केलं जातं तेव्हा एक पांढरट बारीक अशी तार तुटते आणि थोडंसं मटण पांढरट दिसतं, तर तेही मटण घेऊ नये. ते फार कोवळं मटण असतं आणि जास्त लालसरही मटण घेऊ नये, ते थोडंसं निबर असतं. मटण घेताना थोडंसं हलकं गुलाबी रंगावर असं मटण घ्यायचं, ते मटण खायलाही फार चवदार लागतं. तर गॅसवर मी कुकर ठेवून घेतला, यात एक मोठा चमचा एवढे तेल घातले. इथे मी चरबीसुद्धा अशी ही बाजूला काढून ठेवली होती. तर आता तेलात सुरुवातीला चरबी घालून घेऊयात. चरबी चांगली फुलली की त्यानंतर चिरून घेतलेला कांदा घालून घेतला. आता परतवून घेऊयात. कांदा जास्त लालसर करायचा नाही, थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा. चरबी चांगली फुलू द्यायची तरच कांदा घालायचा. आता कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतल्यानंतर यात घालूया आता 10 ते 12 मिनिटे मुरलेलं मटण. मटणाला आपण हळद, मीठ, लिंबाचा रस आणि अद्रक चांगलं लावून घेतले होते. इथे तुम्हाला लिंबाचा रस नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल, पण लिंबाच्या रसामुळे मटणही लवकर शिजतं आणि जास्त वशट किंवा उग्रवास येत नाही आणि मटणाची फोडसुद्धा अजिबात रबरासारखी होत नाही. आता मटण आपण चांगलं परतवून घेऊयात. मटणाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे आणि कुकर थोडा लहान वाटतोय म्हणून मटण पटकन परतल्या जात नाही, पण शिजल्यावर हे मटण तेवढंच प्रमाण कमी होऊन जाईल. तर हे पहा, बरोबर कुकरच्या बजेटमध्ये मटण आलं. आता चांगलं मी तेल सुटेपर्यंत मटण परतवत राहिली. एकसारखं हे मटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतवत राहायचं, यानेसुद्धा मटणाला एक मस्त अशी चव येते. आता कुकरवर एक खोलगट ताट ठेवून घेतला, यात घालूया 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी. आता हे पाणी गरम झाल्यानंतर आपण हा ताट खाली घेऊयात. तर हे पहा, आपण अजूनसुद्धा ते पाणी यात घातलं नाही आहे. आता मटणाचं स्वतःचं चांगलं पाणी इथं रिलीज झालं आहे.
अजून एकदा मिक्स करून घेऊयात. म्हणजे धुतल्यानंतरचं मटणचं जे पाणी असतं सुरुवातीचं ते थोडंसं आटू द्यायचं, परतवून परतवून घ्यायचं आणि मग नंतर झाकण ठेवायचं. झाकणावर पाणी घातल्यामुळे खाली मटणसुद्धा लागत नाही आणि उलटच मटणाचं पाणी रिलीज होऊन मटण त्यातच थोडंसं शिजतं. तर मटणाचं प्रमाणही कमी झालं, तुम्ही पाहू शकता कुकरच्या बजेटमध्ये आलं. तर आता मी यात चिरलेला टमाटा घालून घेतला आणि थोडीशी सोबतच कोथिंबीर चांगलं परतवून घेतलं. आता ते पाणी थोडंसं गार झालं होतं म्हणून मी बाजूला ठेवले आणि आता या ताटावर पुन्हा पाणी घालूयात 1 ते 1.5 ग्लास. अजूनसुद्धा मी कुकरमध्ये पाणी घातलेलं नाही आहे. टमाट्याच्या पाण्यात अजून मटण थोडंसं होऊ देऊयात. आता हे पाणी गरम झालं, आता हे कडकडीत पाणी आपण मटणात घालूयात. तर हे पहा, आता हे कडकडीत पाणी आपण मटणात घालून घेऊयात. अजून 1 ते 2 वेळा अशी प्रोसेस केली, जेवढं आपल्याला मटण सूप हवं आहे तेवढं यात ताटावर ठेवून असं गरम पाणी यात घालूया. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा पिवळाधम मटण सूप झाला आहे. पण हा सूप थोडासा मला कमी वाटतो आहे. मला मटण सूपही बाजूला काढून ठेवायचं म्हणून मी अजून 1 ते 2 वेळा अशी प्रोसेस करून घेतली. पारंपरिक पद्धतीने असं मटण शिजवलेलं फार छान लागतं खायला. आता कुकरचं झाकण बंद करून आपण 2 ते 3 शिट्या काढून घेऊयात. आता मटण शिजते तोपर्यंत इथे मटणासाठीचे मसाले पाहूयात. तर मी इथे अर्धी वाटी एवढं किसून घेतलेलं खोबरं घेतलं, अर्धी ते पाऊण वाटी एवढं, 1.5 किलो मटण होतं, एक पाऊण वाटी एवढं किसून घेतलेलं खोबरं घेतलं. त्यानंतर घेतले इथे 5 चमचे धने, 4 ते 5 चमचे एवढे धने घेतले. त्याचबरोबर घेऊयात इथे काही खडे मसाले. तर एक 12 ते 13 काळी मिरी घेतली आहे, 1.5 इंच दालचिनी घेतली आहे, एक तमालपत्र, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, चक्री फुलाच्या 2 ते 3 पाकळ्या, 5 ते 6 लवंग आणि थोडीशी जावित्री. त्याचबरोबर घेतले आहे इथे 1 चमचा शहाजिरे, 1.5 चमचा तीळ, 25 ते 30 लसण पाकळ्या, सोबतच 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 चमचे खसखस आणि मूठभर अशी देठासहित कोथिंबीर घेतली. त्याचबरोबर इथे मी एक 1.5 किलो मटणासाठी घेतले आहे 4 ते 5 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ असे चिरून घेतलेले. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात आपण सुरुवातीला भाजूयात काही कोरडे मसाले. आता धने घालून घेतले. धने मध्यम ते मंद आचेवर चांगले सुगंध येईपर्यंत भाजून घेऊयात आणि थोडेसे भाजल्यानंतर यात आता काही खडे मसाले घालूयात. मसालेसुद्धा धन्यांसोबत थोडेसे गरम झाले की मग नंतर घालूया यात.
जास्त खडे मसाले आपल्याला भाजायचे नाहीत किंवा जाळायचे नाहीत. यातील जे नैसर्गिक तेल आहे ते थोडंसं कमी होऊन जातं. आता धन्यांसोबतच घातले मी तीळ आणि खसखस आणि सोबतच शहाजिरेसुद्धा. आता हे सर्व मसाले अजून एखाद मिनटं भाजून घेऊयात. गॅस मी मोठ्या आचेवर केलेला नाही, मंद आचेवरच हे मसाले भाजून घेते. आता तीळ आणि खसखस उडायला लागली आहे. आता हे मसाले आपण काढून घेऊयात. मसाले थंड होत आहेत तो आता त्याच कढाईमध्ये पुन्हा घालूयात आपण सुके खोबरे. तुम्ही हवं तर खोबरे भाजण्यासाठी थोडंसं तेलही घालू शकता. आणि खोबरेसुद्धा मस्त तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. आता खोबऱ्याचा सुद्धा रंग बदलला आहे. आता काढून घेऊयात सुके खोबरेही. खोबरेसुद्धा मी या खड्या मसाल्यांवरच काढून घेतले. आता त्याच कढईत पुन्हा कांदा भाजून घेऊयात. त्यासाठी घातले मी इथे 1 ते 2 चमचा एवढे तेल. पोहे खाण्याचे 1 ते 1.5 चमचा एवढे तेल घातले. त्यावर कांदा सोडूयात. मध्यम आच करून कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. एक छोटीशी टीप, कांदा जर लवकर भाजला जात नसेल तर यात थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर करपूस होतो आणि लवकर कांदा तळला जातो. तर हे पहा, कांद्याचा रंग बदलला की आता यात घालून घेऊयात 1 इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले, त्यासोबतच लसण पाकळ्या आणि हे सुद्धा कांद्यासोबत अजून 2 ते 3 मिनटं भाजून घेऊयात. आता लसणालाही डाग पडले, सर्व मसाला काढून घेऊयात. मी कांदा, अद्रक, लसूण असं वेगळं काढलं आणि जे सुके मसाले होते ते असे दुसऱ्या ताटात काढले. मसाला थंड होऊ देऊयात. आता थंड झाल्यानंतर इथे मी मिक्सर भांड्यात सुरुवातीला वाटून घेणार आहे ते कोरडे मसाले. तर सुरुवातीला असे मी हे मसाले घालून घेतले आणि हे कोरडे मसाले पाणी न घालताच एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. आता याची थोडीशी जाडसर अशी पावडर झाली की मग नंतर यात घालूयात कांदा, अद्रक, लसूण. भाजलेला कांदासुद्धा अगदी थोडंसं पाण्यात जाडसर वाटल्यानंतर आता या वाटणात घालून घेऊयात. तर हे पहा, अजून मसाला जाडच आहे, वाटण आपलं जाडसरच आहे. आता जाडसर वाटल्यानंतर यातच घालूया 2 चमचे एवढे कांदा लसूण मसाला आणि मूठभर कोथिंबीर. झाकण बंद करून थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेऊयात. इथे आपलं बारीक असं वाटण तयार आहे.
आता मटणही चेक करून पाहूयात. तर मटणही मस्त असे शिजले. मी गॅस बंद केला होता. तर तुम्ही पाहू शकता मटणाचं सूपही किती मस्त दाटसर झालं आहे आणि मस्त असा हा मटण सूप झाला आहे. लहान मुलांसाठी तर फारच छान आहे किंवा सर्दी झाली असेल तेव्हाही हा मटण सूप तुम्ही पिऊ शकता. आता मटण आपण चेक करून पाहूयात. तर हे पहा, अलगद मटणाचा पीस वेगळा होत आहे. मटण मस्त असे शिजले आहे आणि सूपही फार छान झाला आहे. चवदार असा मटण सूप झाला आहे. आता मटणाला बघारणी करण्यासाठी किंवा फोडणी देण्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घातले 2 मोठे चमचा एवढे तेल. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करू शकता. यात तमालपत्र घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर चांगलं असं वाटण परतवून परतवून घेऊयात. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. मटणाला जर अजिबात चरबी नसेल तर तुम्ही 1.5 किलो मटणासाठी एक 90 ते 100 ग्रॅम एवढं तेल वापरू शकता किंवा मटणात चरबी असेल तर 60 ते 70 ग्रॅम एवढं तेल वापरू शकता. मी इथे एक 50 ग्रॅम एवढं तेल घातले आहे. वाटण अर्धवट परतल्यानंतर यात 2 चमचा एवढं लाल तिखट घालून घेतलं. मिरची पावडरही मस्त यात मिक्स करून घेऊयात आणि चांगलं अजून एखाद मिनटं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं आजूबाजूने तेल सुटलं आहे. आता यात घालूया आपण थोडंसं मटण सूप घालूयात. हे पहा, आणि मटण सूप सोबतसुद्धा हे अजून एखाद मिनटं चांगलं परतवून परतवून घेऊयात. मस्त असं अजून तेल सुटेपर्यंत चांगलं हे परतवून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर मी चांगलं 5 ते 6 मिनटं हा मसाला परतवून परतवून घेतला आणि आता घालूया यात शिजवलेलं मटण आणि सूप. थोडंसं सूप मी काढून ठेवला यातील. मटण चांगलं वाटणात मिक्स करून घेऊयात आणि मसाल्यामध्येच एकदा मस्त ढवळून घेतल्यानंतर आता यावर ठेवूया आपण एखाद मिनटासाठी झाकण, म्हणजे मटणाच्या पीसमध्ये मस्त हा मसाला मुरेल. आता 1 ते 1.5 मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असं तेल सुटलं आहे आणि तवंगही छान आला आहे. तर याच उकळीमध्ये घालून घेतला 1 चमचा एवढा मटण मसाला. मटण मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही साठवणीचा मसाला घालू शकता, अर्धा ते 1 चमचा एवढा. आता पुन्हा मटण मसाला यात मिक्स करून घेऊयात आणि जेवढं आपल्याला रस्सा बनवायचा तेवढं यात पाणी घालून घेऊयात. सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार करून घेतलं होतं, त्यातलंच थोडंसं पाणी यात ॲड करूयात आणि एकदा ढवळून घेऊयात. जेवढं आपल्याला पातळ घट्ट रस्सा हवा आहे तेवढा वाढवून घेतला तर मस्त अशी ही झणझणीत आपला रस्सा झाला आहे. एकदा खळखळ उकळी येण्याची वाट पाहूयात. आता थोडीशी रश्श्याला उकळी फुटली, यात घालून घेऊयात चवीनुसार मीठ.
मिक्स करूयात आणि चांगलं ढवळल्यानंतर गॅस मोठ्या आचेवर करून अजून एकदा खळखळ उकळी येऊ देऊयात. आता मस्त अशी उकळी आली आहे. पुन्हा गॅस मंद आचेवर करायचा. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गॅस पुन्हा मंद आचेवर करून एखाद मिनटं असंच शिजू दिले. आता गॅस बंद करूयात आणि गरमागरम गावरान पद्धतीचे मटण सर्व करूयात. तयार आहे आपलं गावरान पद्धतीचं खडा मसाल्यातलं मटण. हा मटणाचा रस्सा बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतो. चुरून खाण्यासाठी फार छान लागतो. तर 1.5 किलो मटण एक 7 ते 8 लोकांसाठी हा झणझणीत रस्सा आणि मटण पुरेसा आहे. मी यातील थोडंसं मटण सूपही काढून ठेवलं होतं. तर मस्त अशी ही मटण सूपसुद्धा झालं आहे. हे पहा, खूप चटकदार आणि चवदार असा हा सूप आहे. ज्येष्ठ लोकांसाठी आणि लहान मुलांना सर्दी झाली असेल तेव्हाही तुम्ही हा मटण सूप देऊ शकता. टेस्टी असं हे सूप आहे आणि झणझणीत असा हा मटण रस्सा. मी इथे बाजरीची भाकरीसुद्धा बनवून घेतली आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर फारच छान लागतो. मटणही आपण एकदम पारंपरिक पद्धतीने शिजवून घेतलं आणि मटणसुद्धा फार मस्त शिजलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, आणि खूप टेस्टी असं हे मटणसुद्धा लागतं आहे. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.